ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ना इलेक्शन ना आचारसंहिता, होळी सणाच्या टिमकीवर मात्र आमचाच ठेका. दत्तवाडमध्ये होळी पौर्णिमेच्या प्रतीक्षेत बालचमूंचा उत्साह. दरवर्षीप्रमाणे होळी पौर्णिमेचा सण सर्वत्र साजरा होत आहे. यासाठी ग्रामीण भागातील अनेक उत्साहित बालचमूंनी वाजंत्रीच्या टिमक्यावरील ठेका न चुकविता या मुलांनी होळी पौर्णिमा सणाच्या प्रतीक्षेत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.
ऐन सणाच्या वेळीच आगामी लोकसभा निवडणुकांकरिता सर्वाधिक जागा जिंकण्यासाठी अनेक नेते मंडळींच्या हालचाली सुरू आहेत. 7 मेच्या लोकसभेच्या निवडणुकीकरिता जनतेचा कौल कोणकोणाच्या नेते मंडळींवर लागेल यासाठी सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र या बालचमूंना काय, त्यांना फक्त आणि फक्त होळी व धुलिवंदन सणाचे वेध लागले आहेत. हिंदू पंचांगाप्रमाणे होळी पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा केला जात असून एकीकडे लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी आणि दुसरीकडे लहान मुलांचा होळीच्या सणाचे खेळ. ना इलेक्शन ना आचारसंहिता, होळी सणाच्या टिमकीवर मात्र आमचाच ठेका असे चित्र पाहावयास मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.